भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात येणारा 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण सर्व भारतीयांनी विशेष स्वतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करावा, असे आवाहन केंद्र शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. या आवाहनाला राजकीय पक्ष, शासनाच्या संस्था, भारतीय नागरिक यांच्याकडून मोठा प्रतिसाद लाभत असल्याने खेड्यातून शहरांपर्यंत देशभक्तीपर वातावरणाची निर्मिती झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याच अनुषंगाने राष्ट्रीय सेवा योजना शासकीय तंत्रनिकेतन अमरावती या गाडगेनगर स्थित संस्थेच्या वतीने सुद्धा घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये अमरावती जिल्ह्याच्या नियोजन अधिकारी श्रीमती वर्षा भाकरे यांची विशेष उपस्थिती लाभली. तिरंगा घेऊन त्या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांचे संस्थेच्या वतीने पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन याप्रसंगी स्वागत करण्यात आले. संस्था परिसरात संस्थेचे प्राचार्य डॉक्टर VR मानकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तंत्रनिकेतन ते तंत्रशिक्षण सहसंचालक कार्यालयापर्यंत भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला संस्थेचे उपप्राचार्य डॉक्टर SP Bajad, विभाग प्रमुख doctor Narendra Sinkar, doctor Gajanan Sarate, doctor Pravin Karde, doctor Pravin Satav, doctor VA Chavan, doctor Chandrashekhar Tenpe, प्राध्यापक PB Uttarwar, प्राध्यापक NJ Shirbhate, प्राध्यापक SB Wankhede, प्राध्यापक हमीद शेख, डॉक्टर महेंद्र त्रिपाठी, प्रबंधक SK Nikam यांच्यासह संस्थेतील इतर अधिकारी व कर्मचारी रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Vidarbha news bureau, Amravati.